बियाण्याची बीज प्रक्रिया त्यात उगवणीमध्ये आपल्याला फरक दिसतोय की आपण जी जैविक बीज प्रक्रिया या ठिकाणी केली आहे त्याचा उपयोग चांगल्या पद्धतीने आपल्याला झालेला दिसतोय. आणि म्हणून शेतकरी बांधवांना आपण या ठिकाणी येणाऱ्या काळात आग्रह करणार आहेत की आपण खरीप हंगाम बिना बीज प्रक्रिया करता पेरू नका, कारण बीज प्रक्रिया केली कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गुमते असं आपण म्हणतो.
बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात. बीज अंकुरे अंकुरे ओल्या मातीच्या कुशीत, कसे रुजावे बियाणे माळरानी खडकात.
जोखा काय व कैरी तुटनी कडक फुटना जुई जुई पाणी वाय व.